नमस्कार. आज आपल्या पुढं एक विषय असा घेऊन येतोय की एक कॅप्सूल आहे. ती कॅप्सूल तुम्ही किमान सहा महिन्यातनं एक तीस दिवस तरी घेणं अपेक्षित आहे. याचं कारण असं आहे की ही कॅप्सूल तुम्हाला स्वस्थ ठेवते व त्याचे अकरा फायदे आहेत. आता ही कॅप्सूल कुठली आहे तर omega three capsule. Omega three capsule हे काय आहे? हे फिश ऑइल आहे. म्हणजे जे नॉनव्हेज लोक खात नाही आहेत अशा लोकांच्या ह्याच्यामध्ये फिश वगैरे खाणं येत नाही. पण ह्याच्यातले अद्भुत घटक जे आहेत ते म्हणजे एक नंबरला आहे तो इकोसेपेंटानॉइक ॲसिड, इकोसेपेंटॉनिक ॲसिड, त्याला ई पी ए असं म्हणतात. आणि दुसरा घटक आहे डोकोसे हेक्झानॉइक ॲसिड, त्याला डी एच ए असं म्हणतात. आता हे घटक असतील तरच ते omega three capsules ही चांगली आहे. काही वेळेला काय होतं, फिश ऑइल म्हणून तुम्हाला देतात, त्याच्यामध्ये हे घटक नसतात. तर हे घटक असलेलं जी ओमेगा कॅप्सूल असेल तीच तुम्हाला अतिशय उपयोगीची. ही अतिशय महत्त्वाची नोंद तुम्ही करणं इथं आवश्यक आहे. आता ह्याच्यामध्ये एक प्लांट सोर्स पण आहे. म्हणजे हा जसा ॲनिमल सोर्स आहे तसा एक प्लांट सोर्स आहे, पण ॲनिमल सोर्स हा जास्त इफेक्टिव्ह आहे प्लांट सोर्सपेक्षा. प्लांट सोर्स म्हणजे alpha linolenic acid, A L A अशा पद्धतीचं प्लांट सोर्स आपल्याला ह्याच्यामध्ये मिळतो. विशेषतः जे नट्स आहेत त्या नट्समध्ये सुद्धा हा ए एल ए आपल्याला सापडतो. तर ह्याच्यामध्ये क्वांटिटी फार कमी असते आणि ह्याची क्वांटिटीची गरज जास्त असते. ॲब्झॉर्प्शन ॲनिमल सोर्स जो आहे ना ह्याचं चांगलं होतं फॅट प्लांट सोर्सपेक्षा. तर त्याचे बेनिफिट्स काय, डायरेक्ट आपण बेनिफिट्सकडे घेऊ किंवा बेनिफिट्स काय आहे. तर पहिला बेनिफिट्स आहे हे तुमच्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल कमी करतं. तुमच्या शरीरामध्ये जे फ्री लिपिड्स आहेत, ट्रायग्लिसराइड्स जे आहेत, ती ट्रायग्लिसराइड्सच्या लेवल तुमचं कमी करतं. अल्टिमेटली तुम्हाला त्याचे खूप फायदे होतात. म्हणजे इव्हन ब्लड प्रेशरचे जे पेशंट असतील त्या पेशंट्समध्ये ह्याचा खूप चांगला उपयोग होतो. म्हणजे दुसरा फायदा त्यामध्ये काय आला परत, it reduces blood pressure, म्हणजे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवायला हे मदत पडतं. त्याचबरोबर तुम्हाला जर ब्लड प्रेशरसारखे आजार, डायबिटीससारखे जर आजार असतील तर काही कालांतरानं रक्तवाहिन्यामध्ये एक प्लेक्स तयार होतात. म्हणजे जे अनवॉन्टेड फॅट आहे किंवा हार्डनिंग ऑफ आर्टरी तयार होतं. म्हणजे जी रक्तवाहिनी आहे ती कठीण व्हायला लागते, त्या रक्तवाहिनीच्या अंतर्गत काही मळ साठायला लागतो आणि तो काढण्याचं काम, ते कमी करण्याचं काम ही गोळी अतिशय चांगल्या पद्धतीनं करू शकते. त्यानंतर Omega three are essential for brain function. म्हणजे तुमचं जे काही ब्रेन आहे ह्याची जी नॉर्मल फंक्शन्स राहायला पाहिजेत, अटेंटिव्हनेस राहायला पाहिजे, तुमचं एकाग्रता लाग लागायला पाहिजे, अशा गोष्टीमध्ये सुद्धा ह्याचा चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर डिप्रेशन जर कोणाला येत असेल तर ते डिप्रेशनसाठी सुद्धा ह्याचा चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यानंतर मॅक्युलर डिजनरेशन जे होतं डोळ्यामध्ये, म्हणजे बऱ्याच वेळेला लॉंग स्टँडिंग बी पी असेल, लॉंग स्टँडिंग डायबिटीस असेल, तर ह्याच्यामध्ये मॅक्युलर डिजनरेशन व्हायला लागतं, एक प्रकारचा हळूहळू अंधपणा यायला लागतो, तर ते स्टॉप करतं. त्यामुळं ज्या लोकांना हायपरटेन्शन आहे, ज्या लोकांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे, ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे व जे अबाव फॉर्टी ह्यांनी ते सर्रास घ्यायला हरकत नाही. म्हणजे जरी तुम्हाला ब्लड प्रेशर नसेल, मधुमेह नसेल, तरी सुद्धा तुम्हाला ही गोळी सहा महिन्यातनं एक महिनाभर तरी घ्यायला हरकत नाही. ह्याचे खूप चांगले फायदे तुम्हाला दिसू शकतात. त्याचबरोबर ह्याचा एक आणखी एक फायदा सांगितलेला आहे, तो म्हणजे जॉईंट पेन्स वगैरे ज्यांना असतील तर जॉईंट पेन्समध्ये सुद्धा ते इन्फ्लमेशन म्हणजे आतमध्ये जॉईंटच्या जी सूज येते ही सूज सुद्धा कमी व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना लंबर स्पॉन्डिलोसिस, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस अशा पद्धतीचे हाडाचे व्याधी आपल्याला दिसतात, त्यांना सुद्धा ह्याचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो. त्यानंतर तुमची स्किनची हेल्थ जी आहे, ती त्वचेची जी काही निगा राखायची आहे, ही सुद्धा अतिशय उत्तमरित्या ह्या गोळीच्या माध्यमातून राखली जाऊ शकते. इवन ज्यांना फेअरनेस पाहिजे, ग्लो पाहिजे चेहऱ्यावर, अशा ह्याच्यासाठी सुद्धा ह्याचा चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. किंवा ज्यांना ॲक्ने पिंपल्सचा वगैरे त्रास आहे अशा लोकांनी सुद्धा हे जर तुम्ही वापरलं तर अतिशय चांगला उपयोग होतो. आता प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा हे चांगलं हेल्प करतं, त्यामुळं प्रेग्नंट वुमनमध्ये सुद्धा घ्यायला डॉक्टरच्या सल्ल्याने घेतलं पाहिजे. डॉक्टरला विचारून तुम्ही ही गोळी घेऊ शकता प्रेग्नन्सीमध्ये. प्रेग्नंट वुमनना सुद्धा घ्यायला हरकत नाहीये. त्याचबरोबर फॅटी लिव्हर डिसीज आता भयंकर बघायला मिळतं, म्हणजे non alcoholic fatty liver disease. Alcoholic fatty liver disease common आहे, म्हणजे जे अल्कोहोल कन्झ्युम करतात, पण जे नॉन अल्कोहोलिक आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा फॅटी लिव्हर बघायला मिळते. याचं कारण आहे की तुमच्या लिपिडचं डायजेशन होत नाही आणि तुम्ही एक्स्ट्रा शुगर शरीरामध्ये घेत असता किंवा अनेक वेळा खात असता आणि त्याचा परिणाम म्हणून तुमचे लिपिड शरीरामध्ये साठायला लागतात आणि त्यामुळे ती फॅटी लिव्हर व्हायला लागते. ते फॅटी लिव्हरमध्ये सुद्धा omega three फॅटी ऍसिड्स ही जी काही कॅप्सूल आहे omega three, याचा चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो.
त्याच्यानंतर <clears throat> मी मगाशी ब्रेनचं फंक्शन सांगितलं, तर लहान मुलांमध्ये ज्या मुलांना अटेन्शन होत नाही, ज्या मुलांना पटकन एखादी गोष्ट समजत नाहीये, आकलन होत नाहीये, अशा मुलांमध्ये किंवा कॉन्सन्ट्रेशन त्या मुलांचं होत नाही, स्थिर राहत नाहीत काही काही मुलं, अशा लोकांमध्ये सुद्धा ही गोळीचा उपयोग खूप चांगला आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर एक महत्त्वाचा कॉमन फॅक्टर आहे तो म्हणजे ॲलर्जी. कुठली ॲलर्जी? तर ॲलर्जीपासून निर्माण होणारा दमा किंवा खोकला. ॲलर्जीच्या माध्यमातून जर तुम्हाला दमा खोकला होत असेल तर तो दमा खोकला सुद्धा बऱ्याच पद्धतीनं प्रकार प्रमाणात आपल्याला तो खूप कंट्रोलमध्ये ठेवता येतो. म्हणजे बऱ्याच जणांना दम्याचे अटॅक्स येतात, तर ते अटॅक्स जर का पंधरा पंधरा वीस वीस दिवसांनी येत असतील तर त्याचं अंतर हळूहळू वाढायला लागतं व ते फ्री व्हायला लागतं. म्हणजे एक प्रकारची एक हेल्पिंग नेचर ह्या गोळीचं आहे की जे अनेक व्याधींना, आता मी तुम्हाला इथं सगळे मिळून अकरा फायदे सांगितलेले आहेत, हे अकरा फायदे ह्याच्यापेक्षा सुद्धा अलाईन फायदे त्याच्या जोडीनं जी होणार आहेत ते सुद्धा अनेक होणार आहेत. तर ही एक प्रकारचं चांगलं तुम्हाला मेंट हे तुमची जी हेल्थ आहे ती व्यवस्थित मेंटेन ठेवणारी, चांगली ठेवणारी अशी गोळी आहे. जर काही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही माहिती अनेकांना शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका, म्हणजे तुम्हाला सगळी नोटिफिकेशन्स यायला लागतील. ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.